माणगाव शहरातून जात असलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या दोन्ही बाजूकडील अनधिकृत बांधकाम 18 जानेवारीपर्यंत हटवण्याचा निर्णय तहसील कार्यालयात महामार्ग उपअभियंता आणि टपरीधारक यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला होता. या निर्णयामुळे आज गरीब हातगाडीवाले, टपरीधारक रस्त्यावर आले आहेत. महामार्गाच्या मध्यापासून दोन्ही बाजूला 9 मीटर अंतरावर जी दुकाने आहेत, ती दुकाने अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आली असल्याने रिबन डेव्हलपमेंट नियमांचे उल्लंघन होत असल्याने की पो कलम 133, 142, 193 यांचा भंग होत असल्याने शासन अधिसूचना 18/10/1998 रोजी महाराष्ट्र महसूल संहिता 1966 क्रमांक LEN/1096/1285/ प्रकरण क्रमांक /22/1 अन्वये हे अनधिकृत बांधकाम पोलीस यंत्रणेसह काढून टाकण्यात आले व त्यासाठी झालेला खर्च हा अतिक्रमण करणाऱ्यांकडून वसूल केला जाणार आहे.
आज जी कारवाई झाली मुंबई गोवा हवाई मार्गावर अतिक्रमणाविषयी, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे ग्रीट पिटिशन दाखल केलं होतं PIA. त्यान्वये माननीय मुंबई हायकोर्ट यांनी आदेशित केलं होतं की 20 तारखेपर्यंत पुन्हा गव्हर्नमेंट शासनाला, हायवे अथॉरिटी यांना ॲफिडेविट दाखल करायला सांगितलं होतं. त्यान्वये त्यांनी आमच्याकडे पोलीस बंदोबस्त मागितला. त्यान्वये दोन्ही बाजूची गटाराच्या आतमध्ये किंवा गटारावरती ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलं, अतिक्रमण केलं आहे, ते अतिक्रमण तोडण्यासाठी आज कारवाई चालू झालेली आहे. आतापर्यंत जवळ एका बाजूचं अतिक्रमण तोडण्यात आलेलं आहे. संपूर्ण कारवाई शांतपणे चालू आहे. योग्य तो मी बंदोबस्त लावलेला आहे.
एकूण किती जणांना नोटीस पाठवलेली आहे?
एकूण 84 जणांना आम्ही नोटीस पाठवलेलं होतं. म्हणजे हायवे अथॉरिटीनं 84 जणांना नोटीस पाठवलं होतं. नोटीस दिलं, त्यानंतर आम्ही आमच्या स्तरावरती त्यांच्या मिटिंग घेतल्या आणि जनतेमध्ये आक्रोश निर्माण होणार नाही याची आम्ही दखल घेतली. पुन्हा जनतेमध्ये त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. एकंदरीत कारवाई व्यवस्थित चालू आहे.